वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. संभाजीनगर चिखलठाणा विमानतळ येथे तथागत गौतमबुद्ध यांच्या पंधरा फुटीची भव्य मूर्तीचं लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न. संभाजीनगरचे आदरणीय हृदयसम्राट पालकमंत्री श्री संजय शिरसाट यांच्या हस्ते उद्घाटन. या शुभप्रसंगी पूजनीय भदंत बोधिपलो महाथेरोजी, महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उद्योगमंत्री माननीय श्री उदयजी सामंत साहेब तसेच इतर मागास व बहुजन कल्याण मंत्री माननीय श्री अतुलजी सावे साहेब यांचीही या सोहळ्यात प्रमुख उपस्थिती होती. ही मूर्ती केवळ एक भव्य शिल्प नाही तर समृद्ध भारतीय संस्कृतीच्या प्रतीकाचं रूप आहेत. ती येथे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीस शांती आणि मानवतेचं महत्त्व सांगते. त्याचप्रमाणे पर्यटनाच्या दृष्टीने एक महत्त्वाचं ठिकाण मानलं जाईल, जे नंतर लोकांना शांती आणि आध्यात्मिक अनुभव प्रदान करेल. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.